पूर्णा नगर परिषदेत co आणि OS यांच्या गैरहजेरीत रिकाम्या खुर्चीला वंचित बहुजन आघाडीने दिले निवेदन. यावेळी सुनील मगरे व तुषार गायकवाड यांच्या प्रतिक्रिया. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नवरे, पूर्णा.
कोणाला निवेदन द्यायला तुम्ही?
इथं जो गाढव व्यक्ती बसलेला आहे, जवळपास किती वाजले? 12 वाजले, तरी इथला नगरपालिकाच्या पूर्णा नगरपालिकेमधला OS या जागेवरती नाही. पूर्णा शहरामधले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरामध्ये जे घाणीचं साम्राज्य चालू आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यासाठी या नगरपालिका पूर्णा ऑफिसमध्ये आलेलो आहे. परंतु इथं CO नाही, इथला OS नाही. OSला विचारलं तर OS म्हणतो आमचा चार्ज काढून घेतलेला आहे, कोणतरी मोरे नवीन ट्रेनने येते. जर त्या हरामखोर OSला वेळेचं बंधन नसेल तर या जिल्हा प्रशासनाला, जिल्हा कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी साहेबाला विनंती करतो, पूर्णा शहरात अशा भ्रष्ट अधिकारी, अशा ज्यांना टायमाची काही लिमिट नाही, अशा अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावं. अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या नगरपालिकेला टाळा ठोकल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. हे आमचं निवेदन आम्ही या ठिकाणी या खुर्चीवरती ठेवून या ठिकाणाहून जाणार आहोत.
नगरपालिका प्रशासनाने वेळेचं गांभीर्य राखलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जी घाण साचलेली, जे खड्डे पडलेले आहेत, त्याच्याविषयी पालिका प्रशासनाने कारवाई करावी या आशयाचे निवेदन इथे घेऊन आलेलं आहे. पण नगरपालिकेमध्ये COला वेळेचं बंधन नाही. CO म्हणजे आपल्या आपल्या हिशोबानं नगरपालिकेचा कारभार चालवतात. त्यांना कुठल्याही वेळेचं भान राहिलेलं नाही. CO नाहीत, OS नाहीत. आता 12 वाजून गेलेले आहेत. ह्या अधिकाऱ्यांना वेळेचं भान नाही. अशा निष्काळजी करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे, अशी मी जिल्हाधिकारी यांना विनंती करतो की असे जर अधिकारी असतील तर समाजाचे आणि लोकांचे प्रश्न सुटतील कधी? 12-12 वाजेपर्यंत अधिकारीच जर जाग्यावर नसतील तर येणाऱ्या नागरिकांनी समस्या मांडायच्या तरी कुणाकडं? जिल्हाधिकारी साहेबांनी अशा भ्रष्ट आणि निष्काळजी करणाऱ्या कामगारांना, अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं, अशी मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो.